पाचवा मुद्दा जो आहे तो आपल्या प्रशासनाच्या बाबतीमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये आपण बघितलं प्रशासन कशा प्रशा पद्धतीने चालवलं गेलं मी आता असं ठरवलं आहे की पूर्णपणे पारदर्शकता आणली जाईल नगरपरिषदेच्या कामकाजामध्ये मुक्त आणि पारदर्शक एफिशियंट असं ॲडमिनिस्ट्रेशन करण्याचं आम्ही ठरवलं आहे त्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करायचा आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे जे तंत्रज्ञान वापरत आहेत आपल्या राज्य सरकारला अजून गतिमान आणि पीपल फ्रेंडली करण्यासाठी तर ते सर्व तंत्रज्ञान अगदी व्हॉट्सॲपवरती अर्ज करता यावे व्हॉट्सॲपच्या माध्यमातून डॉक्युमेंट्स अपलोड करता यावे नगर परिषदेमध्ये आम नागरिकाला यायची वेळच पडू नये शक्यतो यायची वेळच पडू नये घरी बसल्या बसल्या ऑफिसमध्ये बसल्या बसल्या त्यांनी त्यांची अडचण व्हॉट्सॲपच्या माध्यमातून मांडावी आणि ती सोडवली जावी अशा प्रकारचं प्रशासन इथे उपलब्ध करून देण्याचा देखील आमचा निर्धार आहे हे पाच मुद्दे जे आहेत त्याच्याबद्दल आम्ही कटिबद्ध वचनबद्ध राहणार आहोत आणि आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत हा हे पाच विषय पोचवण्याच्या अनुषंगाने आजची ही पत्रकार परिषद आहे प्रत्येक विषयाच्यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्याची आमच्यामध्ये क्षमता आहे आम्ही जे काही आधी काम केलेलं आहे तो इतिहास आहे की उजनीवरनं पाणी आपण आणलं हा इतिहास आहे की आपण अनेक इथे नवीन गोष्टी करण्यासाठी जे काही लागतं मग आता रेल्वेचा मुद्दा असेल किंवा कौडगाव आणि आपल्या वडगावच्या एमआयडीसीचा मुद्दा असेल आपल्या मेडिकल कॉलेजचा मुद्दा असेल किंवा आपल्या नवीन सिव्हिल हॉस्पिटलचा मुद्दा असेल आता आय टी आयला आपण जे पन्नास साठ कोटी रुपये उपलब्ध दे करून देणार आहोत तो मुद्दा असेल जे काही आपल्या शहराच्या विकासासाठी सर्वांगीण विकासासाठी लागणार आहे ते सर्व उपलब्ध दे करून देण्याचं आमचं नियोजन आहे आणि फक्त नियोजन नाही तर अनेक बाबतीत आम्ही कृती केलेली आहे आणि क्षमतेच्या बाबतीमध्ये आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स असल्यामुळे आम्ही हे पाच मुद्दे आपल्यासमोर मांडतोय काही प्रश्न असतील तर जरूर आपण विचारावे